Audio Jungle. Audio Jungle.
Ravindra Kisan Raut, राहणार फारनवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, महाराष्ट्र येथील रहिवासी असून आमच्या आजोबांच्यापासून शेती आहे. तर आमचे पाच भाऊ आम्ही, तर त्याचं आम्ही सर्वसंमतीने वाटणी पत्र केलेलं आहे. सहाय्यक निबंधक कार्यालय फलटण वर्ग दोन येथे दस्त केला आहे. त्या दस्ताची नोंदणीसाठी आम्ही फलटण येथील तहसीलदार कार्यालयाकडे दिला असता त्याला जवळजवळ एक वर्ष झालं, पण त्यांनी अद्यापपर्यंत केलेलं नाही नोंद. तर अनेक वेळा आम्ही गेलो, भेटलो, पण उडवाउडवीची उत्तरे देतात. तसेच प्रांत तहसीलदार यांनी बी दुर्लक्ष केलेलं आहे आणि आमची नोंद व्हावी, न झाल्यास पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फलटण येथील प्रांत कार्यालयासमोर इच्छा मरणास परवानगीसाठी मिळावी म्हणून मी महाराष्ट्र राज्याचे गव्हर्नर माननीय राज्यपाल साहेब यांच्याकडे अर्जाद्वारे मागणी केली आहे. ती व्हावी व दो चौकशी पण व्हावी, न झाल्यास दोषीवर कारवाई व्हावी. तसेच याच्या प्रती मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच भारत सरकारचे पंतप्रधान, माननीय राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांच्याकडे हे निवेदन दिलेलं आहे. चौकशी करून दोषीवर कारवाई व्हावी आणि आम्ही जे दिलेलं आहे त्याच्याप्रमाणे दस्त नोंदणीप्रमाणे आमच्या पाच भावांच्या नावावर नोंदणी होऊन आम्हाला मिळावी.